16 मार्चपासून लोकसभा सार्वत्रिक निवडणूक आचारसंहिता जाहीर करण्यात आली आहे. रत्नागिरी जिल्हा पोलीस दलांमार्फत लोकसभा सार्वत्रिक निवडणूकच्या अनुषंगाने करण्यात आलेल्या कार्यवाहीमध्ये रत्नागिरी जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यांमध्ये अवैध दारू विरोधी एकूण 111 गुन्हे दाखल करण्यात आले आहेत, ज्यामध्ये 9,42,678 किमतीची 1047 लिटर हातभट्टीची 73.48 लिटर विदेशी बनावटीची दारू, 42.48 लिटर देशी बनावटीची दारू यासह रसायन जप्त करण्यात आले. जिल्ह्यामध्ये पोलीस दलांमार्फत अंमली पदार्थ जप्तीच्या 2 कारवाया करण्यात आल्या असून त्यामध्ये 4.294 किलोग्रॅम गांजा जप्त करण्यात आलाय. जिल्ह्यातील निवडणूक शांततेत पार पडण्यासाठी एकूण 429 व्यक्तींवर प्रतिबंधक कारवाई करण्यात आली आहे. तसेच 2969 व्यक्तींना आपली शस्त्र पोलीस ठाण्यात जमा करण्याच्या नोटिसा देण्यात आल्या आहेत. जिल्ह्यातील एकूण 212 शस्त्र परवानाधारक मयत किंवा वयोवृद्ध असल्याने ते रद्द करण्याबाबत माननीय जिल्हाधिकारी रत्नागिरी यांना प्रस्ताव देखील सादर करण्यात आलाय.
पोलीस विभागानं सातत्यानं ज्या कारवाई करणं अपेक्षित होतं, एकतर दारूबंदी संदर्भातली जी कारवाईची मोहीम आपण सुरू केलेली आहे त्याच्यामध्ये आजवर 111 धाडी आम्ही पोलीस विभागाने रत्नागिरी जिल्ह्यामध्ये टाकलेल्या आहेत. त्याच्यामध्ये लाखो रुपयाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. नॉन बेलेबल वॉरंटची बजावणी हा सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा इलेक्शन दरम्यान असतो आणि त्याच्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात नॉन बेलेबल वॉरंटची बजावणीची मोहीम हाती घेतलेली आहे. पाहिजे असलेले आरोपी आणि फरारी आरोपी यांची शोध मोहीम हाती घेतलेली आहे, त्या संदर्भातली कारवाई चालू आहे. पोलीस कर्मचाऱ्यांचा ठिकठिकाणी पथसंचलन वेगवेगळ्या मोठ्या मोठ्या शहरांमध्ये घेतलेलं आहे. त्या माध्यमातून लोकांच्या मनामध्ये एक विश्वास निर्माण व्हावा याचा हा उद्देशानं त्या ठिकाणी काम केलेलं आहे. जे शस्त्र जमा करणं गरजेचं असतं, बंधनकारक असतं, त्याच्यामध्ये आजवर जवळपास 2559 शस्त्र आम्ही जी लायसन्स होल्डर आहेत त्यांची जमा करून घेतले आहेत. एक अवैध शस्त्रसुद्धा आम्ही जप्त केलेलं आहे, जे शिकारीसाठी त्याचा वापर केला जाणार होता ते शस्त्रसुद्धा आम्ही नाकाबंदीमध्ये जप्त केलेलं आहे. 3 अंमली पदार्थ विरोधी कारवाया केलेल्या आहेत, त्याच्यामध्ये गांजा आणि इतर जे काही पदार्थ आहेत ते जप्त केलेले आहेत आणि ही मोहीम ही पुढेही सातत्याने चालू राहणार आहे. निवडणुकीच्या अनुषंगाने जे काही कारवाई करणं गरजेचं आहे ती चालू आहे.